भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने संविधानाला स्वीकारून 75 वर्षे पूर्ण झालेली असल्यामुळं लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये संविधानावरती चर्चा झाली. 2 दिवस चर्चा लोकसभेत झाली, 2 दिवस चर्चा राज्यसभेत झाली आणि सर्वच पक्षांनी आपापली भूमिका त्या सभागृहामध्ये मांडलेली आहे. काल राज्यसभेमध्ये संविधानावरती चर्चा होती आणि गृहमंत्री अमित शहा यांनी त्या चर्चेला उत्तर दिलं आणि त्या चर्चेला उत्तर देत असताना ते म्हणाले की काँग्रेस पक्ष जो आहे हा काँग्रेस पक्ष आणि हे अपोजिशनवाले हे आंबेडकर आंबेडकर असं आज म्हणतायत, पण बाबासाहेब आंबेडकरांचा सातत्यानं अपमान काँग्रेसकडून झालेला आहे. 2 वेळेला मुंबईमध्ये आणि भंडाऱ्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना याच काँग्रेसने हरवलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकर लॉ मिनिस्टर असताना त्यांना राजीनामा द्यायला काँग्रेस पक्षाने भाग पाडलेला आहे. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानासाठी एवढे मोठे कष्ट उचलले त्या बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न हा किताब देण्याचं काँग्रेसच्या लक्षात आलं नाही. त्या काँग्रेसच्या लक्षामध्ये बाबासाहेबांचा ज्या सेंट्रल हॉलमध्ये संविधान सभा होत होती त्या संविधान सभेमध्ये अनेक जे मेंबर होते ते आपली आपली भूमिका मांडत होते. बाबासाहेब आंबेडकर ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन म्हणून ते आपली भूमिका स्पष्टपणे त्या सभागृहामध्ये मांडत होते आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. पंडित जवाहरलाल नेहरू त्यावेळेला प्रधानमंत्री होते आणि बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. जगामध्ये आपल्या लोकशाहीची चर्चा होत असते, तर अशा पद्धतीचे मुद्दे अमित शहा यांनी मांडले, पण काँग्रेस पक्षाने मात्र त्याचा वेगळा अर्थ लावून आज त्यांनी लोकसभा आणि राज्यसभा ही दोन्ही सभागृह बंद पाडली आणि अमित शहा यांनी माफी मागावी, अमित शहा यांनी राजीनामा द्यावा अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. पण मी त्या सभागृहामध्ये उपस्थित होतो, त्यामुळे त्यांच्या म्हणण्याचा उद्देश एवढाच होता की बाबासाहेबांच्या अपमानाची भावना त्यांच्या मनामध्ये बिलकुल नव्हती.
तर काँग्रेस फक्त बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेत आहे, पण त्यांना त्यांनी न्याय दिला नाही, त्यांच्या समाजाला न्याय दिला नाही, अशा पद्धतीची स्पष्ट भूमिका अमित शहा यांनी मांडलेली होती. त्यामुळं मला असं वाटतं की काँग्रेस पक्ष जो आहे सातत्यानं संविधानाला राजकारणात आणतो आहे. राहुल गांधी पुन्हा पुन्हा संविधानाचं पुस्तक दाखवून लोकांना संभ्रमामध्ये पाडण्याचा प्रयत्न करत आहेत, समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि अमित शहा यांनी भूमिका मांडत असताना बाबासाहेबांचा अवमान करण्याची त्यांची भावना अजिबात नव्हती, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि काँग्रेसने या विषयाचं राजकारण करू नये अशी आमची अपेक्षा आहे.
सर, दुसरा प्रश्न, जी गेट ऑफ इंडिया घटना घडली, दुर्घटना घडली बोटीची, दुपारी घटना घडला इथे गेट ऑफ इंडियाला,
हा काय
गेट ऑफ इंडियाला घटना घडली, एक बोट
त्या 13 11 जण,
कुठं
बुडाली.
11 जण वारली.
गेट ऑफ इंडिया, आपलं
साहेब,
गेटवे ऑफ इंडियाला तर एक बोट
गेट ऑफ इंडिया समुद्रात
थांबा थांबा, सांगतो मी, सांगतो.
उलटली.
एकाने सांगा रे, एकाने सांगा.
साहेब, गेट ऑफ इंडियाकडून एलिफंटा केव्जला आहे ना बोट जातात, सफारी बोट जातात.
हां हां
त्यातली एक बोट पलटी झाली, त्यातले बरेच लोक बुडाले, 3 लोक दगावल्याची
11 11
11 लोक, 11 लोक दगावले.
अजून आलं नाही.
नेव्हीची बोट जरा टक्कर मारली त्याला.
हां
नेव्हीची बोट आणि त्या बोटीचा टक्कर झाला.
दुर्घटना घडली.
म्हणजे सैलानी जात होते.
11 लोक गेले.
हां चल चल.
11.
हां हां, तर आज गेटवे ऑफ इंडियापासून एलिफंटाला जाणारी जी बोट आहे, दररोज हजारोच्या संख्येने लोक एलिफंटा बघण्यासाठी जातात आणि त्या ठिकाणी बुद्धिस्ट केव्ज आहेत, त्याला पाहण्यासाठी मुंबई शहरामध्ये आलेले सगळ्या देशातले आणि परदेशातले जे लोक आहेत हे सगळे लोक त्या ठिकाणी बोटीने जातात. पण आज मात्र एक दुर्घटना घडलेली आहे की ही चाललेली बोट आणि नेव्हीची बोट याच्यामध्ये टक्कर झाली आणि त्याच्यामध्ये ही चाललेली लोकांना घेऊन चाललेली जी बोट आहे ती बोट उलटी झाली आणि त्याच्यामध्ये अनेक लोक बुडाल्याची माहिती आहे आणि त्यामधले काही लोक दगावल्याची माहिती आहे. मला असं वाटतं की याचं प्रशासनाने याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि नेव्ही डिपार्टमेंट जे आहे, नेव्ही डिपार्टमेंटनी सुद्धा याची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे, कारण समुद्राची सगळी जबाबदारी नेव्हीवर असते आणि नेव्हीच्या बोटनी धडक देऊन अशा पद्धतीनं एक अपघात व्हावा ही गोष्ट दुर्दैवी आहे. ज्या लोकांचे प्राण गेलेले आहेत त्यांच्या कुटुंबियांना सरकारच्या वतीनं आर्थिक मदत द्यावी अशी आपली मागणी आहे आणि मी त्यासाठी मुख्यमंत्र्यांना एक पत्र पाठवणार आहे. पुन्हा अशी दुर्घटना घडू नये याची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे.